तर 12 गावच्या आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांना न्याय मागण्यासाठी मागचे 3-4 महिने आम्ही सगळे बाधित शेतकरी, मी स्वतः त्याच्यामध्ये बाधित आहे, रामशेठ गावडे यांची स्वतःची जमीन गेलेली आहे घरची, पाटील बुवा गवारे स्वतः बाधित आहेत, सुधीर शेठ मुंगशी असतील, आमचा जो सहकारी अमरण उपोषणाला बसला होता स्वतःच्या आणि 12 गावच्या शेतकऱ्यांसाठी, तो प्रसाद घेणं नसेल. हे सगळे शेतकरी, इथं कुणीही राजकीय पुढारी नाही आहे, हे सगळे शेतकरी स्वतः बाधित आहेत, स्वतःच्या आमच्या वडिलोपार्जित जमिनी त्याच्यामध्ये जात आहेत. त्यामुळं हे आंदोलन मागचे 2-3 महिने आम्ही शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने चालू आहे आणि इथून पुढं सुद्धा या 12 गावच्या लोकांना न्याय मिळावा यासाठी आमचा पाठपुरावा राहणार आहे. आणि आमचा कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा बिलकुल हेतू नाही आहे. आमची भूमिका हीच आहे, जो चुकीचा असेल, जो चुकीच्या जे तू आपल्याकडे पुरावे असतील तर आपण ते सादर करावेत आणि त्या दोन्ही अधिकाऱ्यांना घरी बसवा. आमचा अजिबात काय ते आमचे सोयरे धायरे नाहीत. आमची भूमिका आमच्या 12 गावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला योग्य तो दर मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही भांडतोय. आणि त्या माध्यमातून 135 कोटी रुपये मागच्या 2 महिन्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आमचं सगळ्यांचं म्हणणे ऐकलं, राजकीय नेत्यांनी वरून त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मग त्याच्यामध्ये 2 महिन्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आमचे मूल्यांकनाच्या फेरबैठका घेतल्या आणि त्याच्या माध्यमातून 135 कोटी रुपये 12 गावच्या शेतकऱ्यांचे वाढले. परंतु ते सुद्धा समाधानकारक नाहीत, ते सुद्धा तुटपुंजे आहेत, ते सुद्धा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसणारे आहेत. त्यामुळं या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आता दुसऱ्या एका मुद्द्यावरती आम्ही भांडतोय की 12% जे काही शेतकऱ्यांचे एक वर्षाचे आमचे कट केलेले आहेत ते 12%, कारण त्यांनी आम्हाला 2019ला आपली अधिसूचना निघाली, अधिसूचना निघाल्याच्या नंतर 3 वर्ष आपल्याला वाढ देणं हे कायद्याने त्यांना बंधनकारक आहे. त्यांनी 20-21, 21-22 आणि 22-23 अशी 3 वर्षाची 12%ची वाढ आपल्याला द्यायला पाहिजे होती, ती दिलेली नाही. ती देण्यासाठी आमच्याबरोबर सगळ्यांनी यावं. या तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, या सगळ्यांनी आणि सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी या 12 गावच्या बाधित शेतकऱ्यांसाठी उभं राहावं. इथं कुणालाही विरोध करण्याची भूमिका, कुणालाही पाठीशी घालण्याची भूमिका शेतकऱ्यांची नाही. आम्हाला शेतकऱ्यांना फक्त न्याय मिळावा, योग्य तो दर मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे. आमच्या काही शेतकऱ्यांना भोगोटा वर्ग 2 मध्ये ज्याची जमीन आहे त्याचे 10% विनाकारण कट केले जातात. आता भोगोटा वर्ग 2 मध्ये असल्याच्या नंतर ती जमीन जर संपादित झाली तर तिचे 10% कट करू नये, ही आमची मागणी आहे. काही शेतकऱ्यांच्या जमिनी या बागायती आहेत, परंतु त्या बागायती जमिनी जिरायती किंवा हंगामी बागायती लावलेल्या आहेत. नदीच्या कडेने रिंग रोड गेलेला आहे, मग नदीच्या कडेने गेलेला रिंग रोड असेल तर नदीच्या कडेच्या जमिनी ह्या बागायती असतात. मग त्या या संदर्भामध्ये आम्ही सगळे कागदपत्र, सगळे पुरावे हे संबंधितांना दिलेले आहेत आणि त्यासाठी आमचा हा लढा चालू आहे. आमचा कुणाला विरोध, आम्ही कुणाला पाठीशी घाललं, हा त्याच्यासाठी हा लढा नाही आहे. आणि कुणीतरी आम्ही कुणाची तरी सुपारी घेऊन आलोय, आम्हाला सुपारी घ्यायचं कारण नाही. तुमच्याकडे पुरावे असतील, तुम्ही पुरावे द्या आणि त्या दोन्ही अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, प्रांतांना घरी बसवा. आम्हाला त्याच्याबद्दल आमचं अजिबात दुमत नाही. ते काय आमचे नातेवाईक सोयरे धायरे नाही. फक्त आणि फक्त 12 गावच्या बाधित आम्हाला शेतकऱ्यांना न्याय द्या, कारण आमच्या जमिनी गेल्यात. आमच्या वडिलांनी, आमच्या आज्यांनी, पंजांनी जपलेल्या, कष्टातून जपलेल्या जमिनी आज कवडीमोल भावाने आमच्या जमिनी जात आहेत. त्याच्यासाठी हा आमचा लढा आहे आणि त्या लढ्यासाठी सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या पक्षांनी, सगळ्या नेत्यांनी, सगळ्यांनी आमच्या पाठीशी यावं, हीच आमची विनंती आपल्या माध्यमातून. पत्रकार बांधवांना एकच विनंती आहे, परवा दिवशी आम्ही तेच बोललो होतो, शेवट करू आता आपण. मी परत सांगतो तुम्हाला, टेक्निकल अडचण अशी आहे, आमच्या 2-3 मुद्द्यावरती आता लढाई चालू आहे. आता मूल्यांकन त्यांनी एकदा परत केलेलं आहे, आता परत करतील अशी आम्हाला आता अपेक्षा नाही. परंतु आमच्या 3 गोष्टी आहेत. एक, 12% अधिसूचना निघाल्यानंतर पुढच्या 3 वर्षामध्ये त्यांनी दर वर्षाला 12-12% वाढ ही शासन कायद्यानुसार देत असते, परंतु त्यांनी कायदा आहे तसा, परंतु त्यांनी 2020-21चा आपल्याला दिलेला नाही. 21-22 आणि 22-23ची वाढ 12% दिली, 20-21ची दिली नाही. त्याच्यासाठी आपली लढाई आहे. आमची दुसरी लढाई त्याच्यामध्ये बागायती क्षेत्र, जर नदीच्या कडेने रिंग रोड गेलेला आहे तर मग तिथं सगळे बागायती क्षेत्र आहे, ते बागायती क्षेत्र लावण्यासाठी आमची लढाई आहे. आणि आमचा दुसरी लढाई जी आहे ती भोगवटा वर्ग 2 मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्यांचे 10% कमी करू नयेत यासाठी आमची लढाई आहे. त्यामुळं लढाई आणि जो जो अधिकारी आपल्याला मदत करेल त्याला मदत करणे हे आपलं काम आहे आणि जो कोणी चुकीचा असेल त्या चुकीच्या अधिकाऱ्याला घरी बसवणं हे सुद्धा आपलंच काम आहे. सगळे पत्रकार प्रभाव क्षेत्र हे पिंपरी चिंचवडचं आपल्याला लावलेलं आहे, त्यामुळे तो गुणांक कमी झाला आहे, त्याच्यासाठी आमची ही लढाई आहे. त्यामुळे सगळे पत्रकार बांधव, सगळे आमचे 12 गावचे शेतकरी, बाधित शेतकरी या ठिकाणी आले. पत्रकार बांधवांनी परवाही आमचं ऐकून घेतलं, आजही आमचं ऐकून घेतलं, त्याबद्दल सगळ्या पत्रकार बांधवांचं, खेड तालुक्यातून आलेल्या सर्व माता भगिनी, सगळ्या तरुण सहकाऱ्यांचं आणि शेतकरी बांधवांचं मनापासून आभारी आहे. अशीच आपली साथ, असंच आपलं सहकार्य, अशीच आपली मदत ही आम्हाला सगळ्या शेतकरी बांधवांना राहू द्या, ही आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. जय नॅशनल हायवेला ज्यांच्या जमिनी गेल्या पुणा नाशिक हायवेमध्ये आपल्या लोकांच्या, त्यांना त्या ठिकाणी 13-14 लाख रुपये 5 वर्षापूर्वी पैसे दिले आणि त्याच गटातली त्याच शेतकऱ्याची जमीन आता रिंग रोडमध्ये जातीये, त्याला 4.34चा भाव काढलेला आहे. त्या शेतकऱ्यावरती अन्याय आहे का नाही? भोगवटा वर्ग 2 ज्याच्या जमिनीवरती नवीन शर्त आहे, ज्याच्या जमिनी कुळ कायद्याची आहे, त्याच्यावरती भोगवटा वर्ग 2 लावतो आपण. त्या भोगवटा वर्ग 2 शेतकऱ्याचे 10% कापले जातात. गोरगरीब शेतकऱ्याचे काय 10% कापले? हायकोर्टचे तसा कायदा आहे की त्या शेतकऱ्याचे 10% कापू नयेत, तरी सुद्धा हे लोक 10% कापतायत. आमचा लढा त्याच्यासाठी आहे.
परत बागायतीचे आम्ही चार चार वेळा स्वतःहून पुरावे दिलेत त्यांना, सगळे पुरावे दिलेत. जेव्हा आमची पाणीपट्टी, पाणी परवानगी, लाईट बिल, सगळ्या गोष्टी आहेत, चार चार वेळा दिलेत, तरी पण आमचं वारंवार जिरायतच लागून येते.
आम्ही आपल्याला ज्या ज्या
पत्रकार बांधव, त्याच्यामध्ये त्या त्या गावामध्ये घडलेली घालेली मागच्या 3 वर्षातली खरेदी खतं ही ग्राह्य धरली जातात आणि रेडी रेकनर. आपल्याकडं 12 गावांमधली खरेदी खतं आपण कलेक्टर अधिकाऱ्यांना दिली, परंतु काही लोकांचं म्हणणं आहे की त्याचा मध्य काढला गेला. परंतु आमचं तेच म्हणणं आहे, जर आमच्याकडे खरेदी खतं आहेत, आम्ही ती खरेदी खतं आपल्याला दिलीत, ते एकदा आम्हाला सांगा ना, आमची कोणती खरेदी खतं तुम्ही आमचा रेट काढताना ग्राह्य धरली, कोणती खरेदी खतं वगळली, म्हणजे मग आमच्या शेतकऱ्यांचं समाधान होईल. जर आमच्याकडे खरेदी खतं 2, 4, 5 लाख रुपये गुंठ्यांनी झालेली असतील आणि तर तुम्ही आम्हाला जर लाख आणि 1.5 लाख रुपये गुंठ्याचा भाव काढणार असाल आणि पिंपरी चिंचवडचं प्रभाव क्षेत्र आम्हाला लावणार असाल तर तो कुठला न्याय आहे? आणि रस्ता जर नदीच्या कडेने जाणार आहे, ते जमीन बागायत धरत नाही आपण आणि पुलाखालची जमीन आपल्याला वापरता येईल असं काहीच म्हणणं आहे. पुलाखाली शेती करता येईल का हाही प्रश्न आहे. आमचा जर वरून पूल गेला आहे, त्या पुलाच्या खाली शेती करता येईल का? इथं शेतकरी आहेत सगळे, पुलाखाली शेती करता येईल का आपल्याला? मग पुलाखाली शेती करणारा एखादा शेतकरी कुणी असेल तर त्याला आम्हाला भेटावं, आम्ही सगळे त्यांची मार्गदर्शन घेऊ. आमचा कोणत्याही, परत परत सांगतो, वातावरण असं तयार केलं गेलं की रिंग रोड कृती समितीचा काही अधिकाऱ्यांना पाठिंबा आहे, अधिकारी काही आमच्या घरचे नाही. त्या अधिकाऱ्यांशी सगळ्यात जास्त संघर्ष, सगळ्यात जास्त संघर्ष आमच्याकडे व्हिडिओ आहेत, त्या अधिकाऱ्यांशी सगळ्यात जास्त संघर्ष आम्ही मंडळींनी केलेला आहे. तो कशासाठी? स्वार्थासाठी नाही. मी आजही माझी जमीन रिंग रोडमध्ये जातीये, मी रिंग रोडला आजही संमती देणार नाही. माझ्याकडं मी वकीलपत्र घेऊन तयार आहे, हे माझं जमिनीचं, माझी जी जमीन गेली त्याचं कागदपत्र आहे. आम्ही संमती देणार नाही, परंतु आमचा लढा आम्ही तर कोर्टात जाऊन लढणारच आहे, परंतु आमचा लढा गोर गरीब 12 गावच्या शेतकऱ्यांसाठी आहे. आम्ही जाऊन कोर्टात लढणार आहोत आणि कुणालाही पाठिंबा घालायचं कारण नाही. ज्याच्या विरोधात, ज्या अधिकाऱ्यांच्या विरोधात पुरावे असतील ते पुरावे देऊन त्या अधिकाऱ्यांना ते मी तडीपार करा, काय करायचं ते करा. आम्ही कुठे त्याला मध्ये यायला मोकळे. आम्हाला आमच्या 12 गावच्या ह्या गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय द्या. तो कुणी असो, आम्ही त्याची हात घेऊन मिरवणूक काढू.
आणि 12% हक्क आहे ना आपला. नाही, मी गोजाचं आहे बघा, आता मी गोजाचं उदाहरण आहे इथं. मी गोजाचे झालेले 87 सेल सगळे उदाहरण पुरावे
सगळे उदाहरण आहे तुम्हाला सगळ्यांना. आम्ही तो चार्ट देतो, 12 गावांमध्ये झालेल्या खरेदी खतांचे चार्ट देतो की खरेदी खताचा मध्य काढला गेला असं काहींचं म्हणणं आहे.
सादर केले.
बिलकुल तसं नाही. खरेदी खतं आमच्याकडे झालेल्या खरेदी खतांचा चार्ट आपल्याकडे आहे, तोही तुम्हाला देतो. जमिनी बागायती आहेत का नाही, पत्रकार बांधवांनी तिथं जमिनी जागेवर जाऊन पहा.
अधिकाऱ्यांच्या चुका आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही लढतोय. त्याच्यामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून, लोकांमध्ये दोन ग्रुप तयार करून हा लढा कडेला जाणार नाही. या 12 गावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. आमचं आजही म्हणणं आहे, जो कुणी असेल त्यांनी आमच्या बरोबर यावं, आम्ही त्यांचं नेतृत्व मानून लढा देऊ, पण आम्हाला न्याय मिळावा.
आणि यापूर्वीचे प्रांत यांनी इंद्रायणी नदीच्या काठावर सदर गावं असल्यामुळं इंद्रायणी नदी हा पाण्याचा स्रोत आहे, त्यामुळं ह्या सदर जमिनी 100% बागायत आहे असे सगळे पुरावे घेतले विक्रांत चव्हाण यांनी, आणि तरी लोकांचं हंगामी बागाई जिरायत लावले.
पुरावे दिले.
म्हणजे पुरावे.
हे कुरुळीचे.